सगळं आटपून झालं आहे माझं खाणं पिणं आणि असं छान मी तयारी केली आता. ॲक्च्युली दोन कामं आहेत माझी. एक तर जिथे आज प्रॉडक्ट शूट आहे तिकडे एक चक्कर मारून यायची आणि दुसरं म्हणजे 2 दिवसापूर्वी आमच्या बिल्डिंगमध्ये एक आहेत आमचे फ्रेंड, त्यांना मुलगा झाला, तर त्याचं बारसं होतं, पण मी काही जाऊ नाही शकली त्याला. त्याचं कारण पण असं की माझी 2-3 कामं होती म्हणून मी बाहेर गेली आणि म्हटलं येताना बाळासाठी कपडे घेऊन येऊ. पण माझं जे इयरली I checkup असतं त्याच्यासाठी मी गेली होती, तर आणि मी एकटी स्कूटरवर गेली होती, तर तिकडे आय ड्रॉप्स टाकले, जे डॉक्टरांना भेटण्याच्या आधी जी सगळी प्रोसेस असते, तर तिने ते आय ड्रॉप्स टाकले आणि मग मला वाटलं की चला आता हे थोड्या वेळाने बरं होईल, तर डॉक्टरांकडे बरं होईल इन the sense जे भुरकट दिसत होतं त्या प्रॉब्लेम जाईल असं. मग डॉक्टरांकडे आत व्हिजिट केली, डॉक्टरांनी सांगितलं काही बाकी प्रॉब्लेम नाही आहे, पण नंबर वाढलेला आहे. तर म्हटलं ठीक आहे. मग ते सगळं आटपून मी बाहेर आली आणि मग तिकडे विचारलं परत की हे मला आता धुरकट दिसते तर किती वेळ असेल, तर म्हणे उद्या सकाळपर्यंत. आई शपथ, <laughs> झालं म्हटलं आता कल्याण. पण मग मी म्हटलं अहो मी स्कूटर आणली, तर म्हणे नाही नाही असं नका करू, तुम्ही कोणाला तरी बोलवून घ्या. आणि मला ना खूप जोराची भूक पण लागली होती. मग मी काय केलं, तिकडे ना खाली जवळच चाट भांडार आहे, तिकडे जाऊन मस्तपैकी भेळ खाल्ली. संजूला फोन केला की संजू असा असा प्रॉब्लेम झाला आहे, मला घ्यायला ये, कारण तो ऑफिसमधून घरी येऊन गाडी ठेवणार फोर व्हीलर, त्याच्यानंतर तो मला घ्यायला परत येणार, असं करत तिकडे जवळजवळ 1 तास जाणार होता. तर मग तेवढ्या वेळात मी भेळ खाऊन घेतली आणि मग तिथे बसून राहिली. संजूबरोबर मी डायरेक्ट घरी आली, कारण त्याच्यानंतर माझा शॉपिंगचा प्रोग्राम होता बाळासाठी काहीतरी, तर तो माझा राहिला. त्यामुळे आता 2 कामं, एक तर शूटच्या ठिकाणी जायचं आणि बाळासाठी खरेदी करून यायची. हे सगळं सांगण्यामागचं कारण हे असं असं सगळं घडलेलं आहे. चलो बाय बाय. सुमितचं आणि काय वेगळंच असतात नाटकं. चहाची टेस्ट नाही लागणार, हे नाही लागणार.
घेतला तरी फक्त पैसा पैसा भेटला.
आमचं श्रावण नाही आहे, पण तरी आज आम्ही संजू पारकर गटारी मनवत आहेत. तर मी आज हे वाटपाचं चिकन केलेलं आहे, भाजकं वाटप, आणि त्याच्यात मी काय म्हणतात ना झिरो ऑइल, म्हणजे वरून एक्स्ट्रा तेल नाही टाकलं आहे, कारण सुकं खोबऱ्याचं वाटप आहे म्हणताना त्यालाही बऱ्यापैकी तेल सुटतं आणि चिकनला म्हणताना आजकाल जो ट्रेंड चालू आहे नो ऑइल, काय नो ऑइल कुकिंग फूड का no oil food, no oil food काय म्हणतात ते तसं. आणि ही भाकरी, कांदा बिंदा ह्याच्याबरोबर काही नाही आहे, कांदा लिंबू बिंबू त्याची संजूला आवड नाही आहे. हे बघा, ही माझ्यासाठी माशाची आमटी बनवली आहे. हे कच्चं वाटप आहे आपलं. आणि काय म्हणतात ना पाटचे पुढचे टकली टुकली आमटीत टाकली आहे, त्याला पण मी जराही तेल नाही टाकलं आहे, कारण खोबऱ्याचं तेल सुटतं म्हणताना. आणि हे फिश फ्राय असं आता आम्ही मस्तपैकी एन्जॉय करणार आहोत. फिश फ्रायसाठी अर्थातच तेल आहे, पण नॉनस्टिकवर तेल मी कमी घालते. आणि एरवीसुद्धा आपलं होतं चांगलं तसं भजी बिजी खाणं आता हे पावसाचं, म्हणून मी हे सध्या अशा पद्धतीने काटछाट करते तेलाच्या बाबतीत, healthy point of view. Hello, मी आज काय तयारी केली ती तुम्हाला दाखवतेच. आणि आज पहिलं म्हणजे आज आहे Friendship day, तर तुम्हाला सगळ्यांना फ्रेंडशिप डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि दिवसेंदिवस आपली फ्रेंडशिप छान घनिष्ठ होऊ दे, छान वाढू दे, या शुभेच्छा. तर संजू, माझा जरा कॅमेरा धर, माझा ड्रेस दाखवून. हे बघा, थांब थांब थांब, उलटा करूया, एक मिनिट एक मिनिट. हां, पूर्ण दाखव ड्रेस माझा. हा माझा क्रॉप टॉप आहे, मी पुढे येते असू दे.
पण नुसता वरचाच दिसेल.
हां, आधी वरचंच बघू दे ना. हा क्रॉप टॉप आहे, त्याच्यावर ही माझ्याकडे खूप माझी ओल्ड ज्वेलरी आहे, ही ती मी घातली आहे. एका हातात घड्याळ आणि माझं नेहमी हे कडं असतं ते. आणि त्याच्यानंतर ही जी पॅन्ट आहे, तर हे कॉर्ड सेट जेव्हा आले ना त्याच्याही आधी मी ना असे माझ्या साड्यांचे 3 ड्रेस शिवले होते, तर त्याची ही पॅन्ट होती. तर मी आता पॅन्टवर हे क्रॉप टॉप असं स्टाईल केलं आहे, बघा कसं वाटतंय.
आता माझ्या असं बसल्या बसल्या एकदम डोक्यात आलं, म्हटलं ह्याच्यावर आपण घालून बघूया, कारण त्याच्यावरचे टॉप तर प्रचंडच लूज झाले, हे जरा लूज आहे, पण त्याला मी टेम्पररी डागडुजी केली आहे.
कट होता नाही तर तू मागे जा.
आणि तर त्याला मी अशी टेम्पररी डागडुजी केलेली आहे. तर मी ते आज असं हा ड्रेस माझा आज friendship day चा आज आम्ही चाललो आहे मैत्रिणी बाहेर, तर मी हा घातला आहे. यो happy friendship day, ये हॅपी friendship day. अगं एवढ्या कौतुकाने बघू नका, लाईम सोडाच आहे. हो चिअर्स. ए मला पण, मला पण, मला पण.
हे की आपल्या तिघांसाठी आहे.
ओ
महाग रेड.
येल्लो येल्लो डट्टी फेलो आपल्याला. तुला कुठला घेतला? काला खट्टा.
काला खट्टा.
तू ऑरेंज. ओ <laughs> हा
बाबा सरक तिकडे, सरक तिकडे. तुला तुम्हाला बाबा, अरे वा, बघ.
Cheers.
आता खाऊ दे एकदाचे.
मज्जा. कसं आहे? हा
हे तुमचे तीळ घ्या आधी.
हॅलो. काल ना मी सत्यमला सांगितलं की सत्यम आम्ही पेप्सिकोला खाल्ला अगदी आनंदाने, आणि ती पेप्सिकोलाची चव तोंडात अजून रेंगाळते या हिशोबाने मी त्याला सांगत होती. तर तो असं माझ्याकडे बघतो आणि म्हणतो, मम्मी तू पेप्सिकोला खाल्लास? ते प्लास्टिक किती खराब असतं, ते पेप्सिकोला गटारीच्या पाण्याने बनवतात आणि ते हायजिनिक नसतं, परत तुला हॉस्पिटलाइज करायला लागणार, त्याच्यामुळे खूप खूप आजार निर्माण होतात. मग माझी ट्यूब पेटली. अरे यार, लहानपणी असं मुलांना मी काय काय सांगायचे. आणि म्हणतो काय आम्हाला किती किती प्रकारे काय काय सांगायचीस की आम्ही ते खाऊ नये म्हणून, आणि आता बरं तुला छान लागलं, तुला बरी आता एन्जॉयमेंट करते, बरी तुला मज्जा येते ते खायला. हा यार म्हटलं बरोबर आहे. आणि मग मी सुरुवातीला मी काहीच बोलली नाही, मी अशी सिरियसली ऐकलं त्याचं, आणि मग हा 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 माझा हसण्याचा बांध फुटला, तो मी किती वेळ हसत होती. आणि मग तो मला तिकडनं फक्त असं करत होते, तू म्हणते ना दुनिया गोल है, जो हम लोग करते वो अपने साथ भी होता है, कर्मा कर्मा. <laughs> अशी सगळी मजा. तर म्हटलं चला ही मजा पण तुमच्याबरोबर शेअर करते. खरंच आहे, पण आयांना काहीतरी, मुलं लहान असतात, त्यांना कळत नसतं, तेव्हा खूप काय काय आपण डोकी लावून हे करत असतो ना की बाबा हे खाऊ पिऊ नये, कारण त्या लहान वयाला ते झेपत नाही म्हणून, बाकी काही नाही. आता मी हे बोलल्यावर पण तो म्हणेल, लहान वयाला नाही झेपत, मोठ्या वयाला झेपतं. <laughs> तर अशी ही पेप्सी कोलाची मजा. काल मिनिसोमधून बाथ ग्लोव्ज आणलेत बॉडी स्क्रब करण्यासाठी. तर मला आता कळत नाही येथे ह्याच्यावर ह्याचा ब्रँडच असा आहे की काय हॅलो किटी लिहिलेलं आहे, तर ते लहान मुलांचे आहेत की मोठ्यांचे, पण मग मी ते घालून बघितलं तर मला झाले. आणि कधीपासून मला घ्यायचे होते, मी 2-3दा गेली पण मला मिळाले नाही तिथे. तर हे होते तर मी आपले घेऊन आले आणि तिकडे मी काही चौकशी पण नाही केली की लहान मुलांचे आहेत की काय, तर पण मला होत आहेत ते मी घालून बघितल्यावर. तर चला आता आज आपण वापरून बघूयात.
आमची पुतणी चालली आहे ॲब्रॉडला पुढच्या शिक्षणासाठी, तर तिला भेटायला गेलो होतो. मस्तपैकी डिनर केलं आणि केक कट करून छान सेलिब्रेट केलं आणि तिला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा दिल्या. एक आठवण सांगते हं. आज सकाळी मी जिममधून आली ना, तर बिल्डिंगमध्ये लिफ्टसाठी मी उभी होती, तर एक जण आमच्या इकडे राहतात, तर त्या भेटल्या. जे आम्ही असे फार वरचेवर भेटतो किंवा ओळखतो असं नाही, फक्त हां बघितलं आहे की हे आपल्या बिल्डिंगमध्ये राहतात. तर त्या मला बोलल्या की आप डॉक्टर हो? नहीं, क्यों? बोलती आपकी पर्सनॅलिटी वैसी है. म्हटलं ओके. मग मी मनात आपले विचार केला की हो, लहानपणापासून इतकं काय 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 बनायचं होतं मला, त्याच्यात मला डॉक्टरचं पण नाव होतं, पण मला ना होमिओपॅथीचं डॉक्टर बनायचं होतं. मला ॲलोपॅथी आयुर्वेदिक नाही, होमिओपॅथीचं माहिती नाही का. मे बी लहानपणी मला सर्दी खोकला खूप व्हायचा म्हणून मला होमिओपॅथीची औषधं द्यायची म्हणून की काय, मला होमिओपॅथीचं डॉक्टर व्हायचं होतं. पण असं ना माझ्याकडे बघितलं की बरेच जण मला म्हणतात की तुम्ही टीचर आहेत का? टीचर तर खूप जण म्हणतात, लहान मुलंही ना. मला एक असा अनुभव की मी सत्यम आणि मी अशी स्कूटरवरून कुठे चाललो होतो, तर बिल्डिंगमधून, खूप वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे, बिल्डिंगमधून एक छोटा मुलगा टीचर टीचर बाय बाय करत होता. मी आधी आजूबाजूला इकडे तिकडे बघितलं तर कोणीच नव्हतं, मी होतो. मग मी त्याला बाय करून टाकलं होतं. आणि मग तुम्ही ख्रिश्चन आहात का, तुम्ही गुजराती आहात का, असंही विचारलं जातं. पण नाही नाही, मी महाराष्ट्रीयन आहे, मी हिंदुस्थानी आहे आणि मला भारतीय असल्याचा खूप प्राऊड आहे. चला मंडळी, आज इथेच थांबते, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा.